नमस्कार मी प्राध्यापक येणार जगताप तुम्ही पाहत आहात चावडी न्यूज डॉट कॉम पुरंदर आंतरराष्ट्रीय विरोधातील शेतकऱ्यांचे पोस्टर आंदोलन पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विरोध हा तीव्र होताना दिसत आहे विमानतळ विरोधातील आंदोलकांनी पुरंदर विमानतळ बाधित सात गावातील शेतकऱ्यांनी आज सासवड शहरातील मुख्य चौकात हातात फलक घेत उभे राहत पोस्टर आंदोलन केले सासवड शहरातील प्रत्येक चौकात विमानतळ बाधित गावातील शेतकरी महिला नागरिक हातात विमानतळ विरोधातील मजकूर लिहिलेले फलक घेऊन उभे होते या आंदोलकांच्या पोस्टर आंदोलनाची तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे ज्या ज्या चौकामध्ये हे आंदोलक हातात फलक घेऊन उभे होते त्या ठिकाणी रस्त्याने येणारे जाणारे वाहन चालक नागरिक थांबून हे फलक वाचत होते फलक हातात घेणाऱ्या आंदोलकांशी या बाबतीत विचारपूस करत होते चर्चा करत होते यामुळे विमानतळ विरोधातील आंदोलकांनी एक अभिनव असं आंदोलन आज सासवड शहरात केले विमानतळ बाधितांच्या या पोस्टर आंदोलनाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आहे विमानतळ बाधित जे आंदोलन या पोस्टर आंदोलकांनी केलं या पोस्टर आंदोलनातील आंदोलकांच्या म्हणण्यानुसार आम्ही विमानतळाला विरोध करत आहोत आणि हा विरोध हा कायम राहणार आहे आंदोलकांच्या पोस्टरवर गाव वाचवा जमीन वाचवा विमानतळ नकोच राजकारण नको विमानतळ नको फसवा विकास नको जात पक्ष गट बाजूला ठेवून आमचा एकच धर्म शेतकरी जमीन वाचवा तालुका वाचवा पुरंदर आदानी विमानतळास शंभर टक्के विरोध पुरंदर आदानी विमानतळ शेतकऱ्यांवर लादणे म्हणजे लोकशाहीची हत्या होय संविधान वाचवा शेतकरी वाचवा निसर्ग वाचवा अशा घोषणांचे फलक हातात घेऊन आंदोलकांनी आज सासवड शहरात पोस्टर आंदोलन केलं या पोस्टर आंदोलनातील सहभागी आंदोलकांच्या काही प्रतिक्रिया आम्ही घेतलेल्या आहेत त्या आता आपण ऐकणार आहोत आमच्या सात गावाच्या जमिनींना दुष्काळी दुष्काळी गाव असे सांगितलं सांगण्यात येत आहे दुष्काळी गाव सांगत आहेत पण आमच्या गावांसाठी पुरंदरूप साई सिंचन योजना आहे आणि सात गावं ही त्यामध्ये लाभार्थी आहेत आमचे गावं अटल भूजल योजनेमध्ये एक नंबरला आहे पाणी फाउंडेशनमध्ये एक नंबरला आहे आमचे गावं पाणीदार आहेत आणि ते बागायती आहेत तर आमचं पूर्णपणे त्याच्यामध्ये भागतं आणि आम्ही सुखी आहोत आज त्याच्यात कोणतंही राजकारण नको हा प्रोजेक्ट आम्हाला नकोच आहे म्हणतात आणि एवढं आमच्या म्हणजे हो परिणाम केला आहे आमच्या संसारावर तर केलायच केला आहे पण आमच्या मनावर सुद्धा केलाय आहे माझ्या आज घरात माझी दोन मुलं येतात तीस तीस वर्षाची तीस वर्षाचं बत्तीस वर्षाचं आज ह्या विमानतळाने जसा गाठ घातलाय तसं आम्हाला कोण बघाय बघायला पोरांना की म्हणतात तुमच्या गावाला विमानतळ व्हायची कशा पोरी द्यायच्या मग जर त्यांनी जर नाही पोरी दिले तर आमच्या पोरांचं करायचं काय सरकारने सोय लावावी मग आमचं आम्ही बघू काय करायचं तिथे विमानतळाचा संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे पर्यावरणाची एनओसी नसताना डिफेन्स किंवा रक्षा मंत्रालयाची एनओसी नसताना शासन बळजुबरीने हा प्रकल्प आमच्यावरती लादत आहे शा शासकीय यंत्रणा याचा गैरवापर करून जो शेतकरी वर्ग आहे त्याच्यावरती अत्याचार केला जात आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय आणि हा संघर्ष दिवसेंदिवस वाढतच जाईल शेतकऱ्यांशी चारशा करता हा प्रकल्प शेतकऱ्यांवर लादला गेलेला आहे तर हा रद्द करावा आणि शेतकऱ्यांचा ज्यातून फायदा होईल अशा विभागांची अंमलबजावणी करावी विमानतळाचा मुद्दा हा केवळ सात गावांचा मुद्दा नाही हा पूर्ण तालुक्याचा आहे हे पुरंदर तालुक्याची मागणी आहे म्हणून विमानतळ पाहिजे करतायत असं म्हणतात पण इथल्या एकाही गावानं असं काही अर्ज केलेला नव्हता किंवा ग्रामसभेतनं ठराव केला नव्हता की आमच्या भागामध्ये विमानतळ व्हायला पाहिजे हे यांचं जे काय म्हणणं आहे ते बिनकामी सामान्य जनतेवरती लागत आहेत तालुक्याच्या विकासाच्या नावाखाली गावातली माणसं गावाबाहेर हाकलायची म्हणजे आत्ता हा केवळ या सात गावांचा नाही या सात गावांना जोडून जे लॉजिस्टिक पार्क होणार आहे त्या लॉजिस्टिक पार्कमध्ये तीन हजार एकशे तीन हेक्टरची जी जागा अदानीला तो अख्खा प्रोजेक्ट दिला जाणार आहे म्हणजे अदानीचं लॉजिस्टिक पार्क चांगलं व्हावं ह्याच्यासाठी त्या जागेची मागणी वाढावी आणि ते नीट व्यवस्थित चालायला पाहिजे ह्याच्यासाठी हे जर पुरंदर विमानतळ असेल तर केवळ एका भांडवलदाराला पोचण्यासाठी सात गावातल्या शेतकऱ्यांना गावाच्या आकलून देणं हा कसला विकास आणि विकास हा माणसांचा व्हायला लागतो ला। जेव्हा आपण असं म्हणतो की गावाचा विकास गावाचा विकास म्हणजे केव्हा बिल्डिंगी बांधणं विमानतळ होणं किंवा रस्ते चांगले होणं म्हणजे गावाचा विकास नाही गावातल्या माणसांचा विकास व्हायला पाहिजे तुम्ही गावातली माणसंच गावाच्या बाहेर काढताय आणि विकासाच्या गप्पा करताय करता तर हे दातां पण आहे त्यामुळं आधी माणूस जगला पाहिजे मग त्याचा विकास करता येऊ शकतो हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बाकीची जी गावं जी अजूनही शांत आहे तालुक्यातली हे लक्षात घ्यायला पाहिजे की एका पाठोपाठ पार्ट एक अनेक प्रोजेक्ट येत आहेत आत्ता ही सात गावं ही जी आहेत ती आत्ता जात्यामध्ये अडकलेली आहेत भरडली जात आहेत पण बाकीची गावं सुपत आहेत जे आज ना उद्या या ये जात्यामध्ये येणार जा आहेत ते जर टाळायचं असेल तर आजच जागा व्हायला पाहिजे जा। आणि त्याच्यासाठी एकजुटीने आवाज उठवायला पाहिजे उलंदाव तालुक्याचा प्रश्न आहे केवळ सात गावांचा नाही लढंगे लढंगे आमच्यावर त्यांच्या पद्धतीने त्यांचा नियम आणि शासन ही एका बाजूला असल्यामुळे आमच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल केले जात आहेत आम्हाला त्यातनं दंबाजी केलेली जात आहे आम्हाला आमच्या गरीब गरीबपणाच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना एरवड्यापर्यंत नेण्याची मजल या शासनाने गाठलेली आहे आज हे विमानतळ करता येत म्हणत आहेत की इथले पुरंदरची भाजीपाला फळे तिकडे जातील पण पर परिसरामध्ये जे अंजीर ज्याला जागतिक दर्जामध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा त्याचं गुणगान गायलं संसदेमध्ये ते अंजीर ज्या क्षेत्रात पिकले जातं तेच ह्या सात गावामध्ये आहे आणि हे सात गावं जर विमानतळात गेली तर भविष्यात पुरंदरचा अंजीर हा नामशेष होणार आहे त्याचबरोबर पुरंदरचे सीताफळ हे स जगप्रसिद्ध आहे त्याच्याही सर्वात जास्त बागा ह्या या, या सात गावामध्ये आहेत त्याची संख्या जास्त आहे आणि इथून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट अंजीर सीताफळ पेरू आम्ही करत असतो आज ते जर यातनं निघून गेलं विमानतळ झालं तर सीताफळसुद्धा नामशेष होणार आहे आणि पर्यावरणाची हजारो पक्षी प्राणी या परिसरामध्ये वावरत असताना त्या प्राण्यांना या परिसरातून बाहेर निघावं लागेल अतिशय पर्यावरणाचं मोठं नुकसान यामुळं होईल पुरंदरचं ऑक्सिजन ही सात गावं आहेत कारण सर्वात जास्त वृक्षसंपदा या सात गावामध्ये आहे आणि तीच आज नष्ट केली जात आहे म्हणून आमचा या